आर्या, मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचं नाव घर्षणामुळे ऊर्जा निर्माण होते. हा प्रयोग करून दाखवणार आहे.
काय काय साहित्य वापरलेस तू आर्या?
कागदाचे तुकडे, फुगा आणि केस.
हां. बरं, काय करणार आहेस तू आता?
प्रयोग.
कसं करणार आहेस, काय करणार आहेस आधी? आधी हां.
आधी मी कापणार आहे, नंतर मी हे डोक्यावर तेल फिरवणार आहे, नंतर मग ते त्याला लागणार.
बरं, ठीक आहे, कर मग. तू कागदाचे तुकडे केलेले आहेस, ठीक आहे. आता तू काय करणार आहेस? फुग्याचं घर्षण करणार आहेस. कुणाबरोबर? केसांबरोबर. ठीक आहे. जोरजोरात करायचं का एकदम? अच्छा. काय झालं ग?
चिपकलं त्याला.
चिकटलं ना? का चिकटलं ते त्याला माहिती आहे तुला का चिकटलं? कारण आपल्या केसांचं आणि फुग्याचं काय झालं? घर्षण झालं आणि घर्षणामुळे फुग्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण झाली आणि या ऊर्जेने काय केलं? या कागदाला स्वतःकडे खेचून घेतलं. खूप छान. असं दाखव आता तू.
माझे नाव समृद्धी, समृद्धी भागवत माकोडे. मी इयत्ता पहिलीत शिकते.
कुठला प्रयोग करणार आहेस तू आज? काय काय साहित्य वापरणार आहे प्रयोगमध्ये?
चमचा, लिंबू,
हां. हां.
हळद.
हळद, चमचा, हळद आणि लिंबू वापरणार आहेस. बरं, करून दाखव आम्हाला प्रयोग. काय केलंस तू? हळद ओतली त्यात. बरं, ठीक आहे. आणि त्यावरती काय करते आता तू? लिंबू पिळते. हळदीचा रंग कसा होतोय का हळूहळू?
लाल होतोय.
लाल होतोय. फिरव. हळदीचा रंग बदलतोय ना हळूहळू. कशामुळे बदलतोय?
कारण का त्याच्यात लिंबू टाकलं.
त्यात लिंबू पिळलाय. पाणी टाकलं असतं तर बदलला असता का?
नाही.
पाणी टाकलं असतं तर कोणता रंग झाला असता हळदीचा?
तोच.
पिवळाच रंग राहिला असता. बरोबर, शाबास. बघ आता हळदीचा रंग लालसर होत जातोय. दाखव बोटाला कसं झालाय रंग.
हा, हे बघ, हळदीचा रंग कसा झालेला आहे?
लाल.
लाल झालेला आहे. म्हणजेच काय होतं की लिंबूमध्ये असणारं जे ॲसिड आहे, आम्ल आहे, त्याची क्रिया हळदीबरोबर घडली आणि हळदीचा रंग बदलला. शाब्बास, व्हेरी गुड.